या ठिकाणी होईल. आणि म्हणून या ठिकाणी निलेश, नितेश आणि आपले केसरकर हे तिकडे तीन आहेत नाही आपले. मला वाटतं राणे साहेबांशी मी एकदा बोलत होतो, तर कोकणामध्ये लोकसभेमध्ये उबाठाला एकही जागा मिळाली नाही. पूर्ण कोकण साफ झालं, ठाण्यापासून इथे सिंधुदुर्गापर्यंत. तिथे संभाजीनगरचा गड कोसळला, कारण बाळासाहेबांचे तुम्ही विचार सोडले. ही बाळासाहेबांवर प्रेम करणारी जनता या विधानसभेत देखील कोकणातले सर्वच्या सर्व आमदार महायुतीचे निवडून दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कारण आता सर्व ताकद आपली एकत्र आली आहे, एकजुटीचं बळ आपल्याला या निवडणुकीत पाहायला मिळेल. कारण शेवटी विकासाचा अजेंडा घेऊन आपण पुढे जातोय. आपली निवडणूक विकासाच्या अजेंड्यावर आहे. पाऊस आला बघा, पावसाने पण आशीर्वाद दिलाय, म्हणजे दीपक केसरकर यांचा विजय पक्का, निलेश राणे यांचा विजय पक्का. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणखीन विशेष करून एकनाथ शिंदे.
थांबा बाबा, ठेवतो.
सांभाळून सांभाळून.
हा हा बाबा, तुमच्या संग कोणी आलंय का नाही?
हाय की.
कोण हो?
आपलं सरकार. त्यानंच तर आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना एस टीचा प्रवास मोफत केलाय.
पण बाबा, दुसरं कोणी आलं आणि ही योजना बंद पडली तर?
म्हणून तर भाजप महायुतीलाच पुण्यांना निवडून यायला पाहिजे. भाजप महायुती हाय तरच आमच्यासाठी प्रवास मोफत आहे.
मजहब की बुनियाद पर मुल्क के तीन हिस्से करके हमें बहला रहे हैं.
मजहब में बांटना अंग्रेजों की राजनीति, जोड़ कर रखना हमारी.
हमें एक इंडिपेंडेंट सॉवरेन पाकिस्तान चाहिए.
जिन्ना के साथ कोई समझौता नहीं होगा.
अगर कांग्रेस जंग मांग रही है तो हम इनकार नहीं करेंगे.
एक बार ये लकीर खींच गई.